आज मी बनवणार आहे गाजरची खीर. हे अर्धा किलो गाजर घेतले, ते स्वच्छ धुवून साल काढून खिसून घेतले आणि हे एक मोठं बीटरूट, त्याचं साल काढून खिसून घेतले. आता आपण हे तुपामध्ये वाफवून घेऊया. पॅनमध्ये पाव वाटी तूप ॲड करूया. त्यात गाजरचा खीस ॲड करूया. बीटरूटचा पण खीस घालून घ्यायचा आणि चांगलं मऊ होईपर्यंत वाफवून घ्यायचं. लो फ्लेमवरच वाफवून घ्यायचं. वर अशी एक झाकणी ठेवून त्यात पाणी घालून वाफवून घ्यायचं. गाजर आणि बीटरूट वाफवून झाले, हे बघा मऊ झाले छान. हे एक लिटर दूध आहे, फुल क्रीम दूध घ्यायचं एक लिटर. आता यात दूध ॲड करूया आपण. साईज सोबत दूध घालायचं. आधी अर्धा लिटर घालायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. दोन चमचे कस्टर्ड पावडर आहे, ते थंड दुधामध्ये कालून घ्यायचं. कस्टर्ड पावडर थंड दुधात असं कालून घेतलं बघा, सगळं मिक्स करून घ्यायचं. कस्टर्ड ॲड करूया त्यात.
अंदाज
कस्टर्ड घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता उरलेलं दूध पण घालूया सगळं. दीड वाटी साखर घेतली आहे मी. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही दोन वाटी साखर पण घालू शकता. हे उकळू लागलं की त्यात साखर ॲड करूया. आता आपण यात व्हॅनिलाचं कस्टर्ड घातलं म्हणून व्हॅनिला एसेन्स घालूया अर्धा चमचा, आणि एक उकळी येऊ द्यायची आणि बंद करून टाकायचा गॅस.
खीर.
ह्यात आता आपण ड्राय फ्रूट्स ॲड करूया. हे बघा, आपली गाजरची खीर तयार झाली. ही खीर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून थंड करून खाल्ली तर त्याची टेस्ट आणखी छान लागते. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.